नमस्कार, Bhagyashri's Healthy Recipes And Tips या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण नागपंचमी स्पेशल गव्हाची खीर ही रेसिपी बघणार आहोत. ही अतिशय टेस्टी आणि पौष्टिक अशी गव्हाची खीर होती. या पद्धतीने केली की ही केल्या केल्या लगेच सर्व केली तर आपल्याला वरून दूध टाकायची आवश्यकता नाही, पण ती जरा वेळाने अशी घट्ट होत जाते. जर जरा वेळाने जर खायची असेल तर आपण तयार करून ठेवलेले दूध ते मी सगळं रेसिपीमध्ये टाकलेलंच आहे, ते असं वरून टाकून घ्यायचं आहे आणि मग सर्व करायची आहे. अतिशय हेल्दी आणि टेस्टी गव्हाची खीर कशी करायची ते बघूया. चला तर मग आपण किचनकडे जाऊया. गव्हाच्या खिरीसाठी इथं आपण एक कप दलिया घेतला आहे. एक कप दलिया आपण दोन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून बाजूला ठेवणार आहोत. तसेच आपण इथं दोन टेबलस्पून इंद्रायणी तांदूळ घेतले आहे, ते पण आपल्याला धुवून घ्यायचे आहे आणि दोघं पण आपल्याला नितळत ठेवायचे आहे. एका चाळणीमध्ये आपण असे नितळत ठेवू दलिया आणि तांदूळ, म्हणजे त्याचं सर्व पाणी नितळलं जाईल. आपण एक कप दलिया धुवून बाजूला ठेवला होता आणि तांदूळ पण धुतले होते. हे दोघं पण आता चांगले सुकले आहे, त्याचं पाणी चांगलं नितळलं आहे. आता आपण हे चांगलं भाजून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी गॅसवर एक पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये दोन चमचे शुद्ध तूप घ्यायचंय. असं भाजून घेतल्यामुळे खीर छान मोकळी पण होते आणि हलकी होते, शिजते पण लगेच. तूप चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. त्या तुपामध्ये आपण एक लवंग टाकून घेणार आहोत. लहान असतील तर दोन टाका, नाही तर मोठे असेल तर एक. त्याच्यामध्ये आपण हा दलिया चांगला भाजून घेऊ. आपण जेव्हा पाणी नितळत ठेवल्यामुळे तो छान सुकला आहे, लवकर भाजून होतो. असं केल्यामुळे वेळ लागत नाही. आणि थोडंसं दलिया भाजत आलं की आपण तांदूळ पण त्याच्यात भाजून घेणार आहोत. आता दलिया आपला भाजत आला आहे, छान सुवास सुटला आहे. आता त्याच्यामध्येच आपल्याला तांदूळ टाकायचे आहे आणि अजून एक चार ते पाच मिनिटासाठी चांगलं परतून घ्यायचं आहे, व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. दलिया असा आपला छान मोकळा झालाय, आता इतपत भाजायचा आहे.
कुकरमध्ये आपण तीन कप पाणी घेणार आहोत. एक कप गहू घेतले होते आपण दलिया आणि दोन चमचे तांदूळ. त्याच्यासाठी आपण तीन कप पाणी घेऊन याला चा-, पाण्याला चांगली उकळी आणून घेऊ गॅसवर ठेवून. पाण्याला चांगली उकळी आली आहे. आता आपण ते भाजलेले गहू आणि तांदूळ त्यात टाकून घेऊ. कुकरला आपण चार ते पाच शिट्ट्या करून घेतल्या आहे. आता आपण गॅस बंद केला आहे कुकरचा आणि एका तव्यावर आपण दोन चमचे खसखस अगदी थोडे गरम करून घेणार आहोत. खसखस गरम करून त्याची मिक्सरमध्ये जाडसर पूड करून घ्यायची आहे. एकीकडे आपण अर्धा लिटर गाय म्हशीचं दूध घेतलेलं आहे, ते गरम करत ठेवायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये आपण चार ते पाच केशरच्या काड्या टाकल्या आहे आणि जायफळ थोडंसं किसून टाकायचं आहे आणि याला चांगलं उकळी उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला या दुधाला. त्याच्याने केशरने आणि जायफळाचा स्वाद दुधामध्ये छान उतरतो आणि कलर पण छान उतरतो, म्हणून आपण ह्याला छान उकळी काढून घेणार आहोत. हे दुधाला आपली छान उकळी आली आहे, केशरचा छान रंग उतरला आहे त्याच्यामध्ये. त्याच्यात आपण दोन चमचे खडीसाखर टाकून घेऊया, थोडीसे ड्रायफ्रूट, पिस्ता, बदाम आपल्या आवडीनुसार घेऊ शकता आणि हे हलवून बाजूला ठेवायचं आहे. हे आपण दलियाच्या जे तीन ते चार शिट्ट्या करून घेतल्या ते आपलं छान शिजलं आहे. एका भांड्यामध्ये शिजलेले दलिया घ्यायचं आहे, गहू, आणि हे व्यवस्थित हटून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार गरम पाणी घालणार आहोत आपण. पाणी घालून व्यवस्थित हटून घ्यायचं आहे. एक कप आपण दलिया घेतला होता, त्याच्यासाठी आपण एक कप गूळ घेणार आहोत. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे, लागेल तसं पाणी घालायचं आहे आपल्याला. आणि सगळ्यात शेवटी उकळी आल्यानंतर आपण दूध घालणार आहोत, जे दूध आपण तयार करून ठेवलंय ते. त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा नारळाचा चव, नारळ खवणून घेतलेला आहे. हे मापाने बघितलं तर एक कप नारळाचा चव आहे हा. तो पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे.
हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. त्याच्यामध्ये आपल्याला तीन ते चार काळे खजूर घेतले मी, हे सॉफ्टवाले, स्वच्छ धुवून त्याचे बिया काढून घेतले आहे. हे थोडंसं हाताने चुरलं तरी मऊ होतं, नाही तर तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरमध्ये पण काढू शकतात. ह्याच्यामुळे खीर आपली अधिक पौष्टिक होते, टेस्ट पण छान येते आणि गुळाचं प्रमाण पण आपल्याला थोडं कमी लागतं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकतात, नाही तर तुम्हाला नको असल्यास तुम्ही स्किप पण करू शकता. आता आपल्याला हे सर्व गॅसवर ठेवायचं आहे. आता आपण हे भांडं गॅसवर ठेवलं आहे व्यवस्थित मिक्स होण्यासाठी. आणि त्याच्यामध्ये आपण थोडंसं जायफळ दुधामध्ये खिसलं होतं, आता थोडंसं जायफळ खिसून घ्यायचं याच्यामध्ये. आणि याला आपल्याला खूप छान अशी एक पाच ते सात मिनिटं छान असं शिजू द्यायचं आहे, उकळी येऊ द्यायची आहे. थोडं जाय विलायची पूड आपल्याला आत्ता घालायची आहे, थोडी आपण नंतर घालणार आहोत दुधामध्ये. थोडी दुधात घालून घ्यायची आहे विलायचीची पूड. असं छान गॅसवर ठेवल्यामुळे त्याला सगळं एकजीव होतं त्याच्यामध्ये आणि टेस्ट छान उतरती जायफळची, खोबऱ्याची, गुळाची, खजुराची. चांगलं व्यवस्थित असं हटून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये आपण जे दूध तयार करून ठेवलंय त्याच्यातलं निम्म दूध याच्यात घालायचं आहे. व्यवस्थित हलवून आपल्याला अजून एक पाच ते सात मिनिटं खीर गॅसवरच ठेवायची आहे. आपल्याला खसखस पण याच्यातच टाकून घ्यायची आहे. आपण भाजून त्याची बारीक जाडसर पूड करून घेतली होती. याच्यामध्ये खजूर, खसखस, गूळ असं सगळेच पौष्टिक पदार्थ असल्यामुळे ही खीर अतिशय पौष्टिक आणि रुचकर होते. तसेच वेळही लागत नाही, झटपट होते आणि करायलाही अतिशय सोपी आहे. आता आपली खीर छान तयार आहे. छान खतखत त्याला उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे तूप, तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यातही सोडू शकतात किंवा खातानाही घेऊ शकता, आणि ड्रायफ्रूट. चला तर आपण सर्विंगची तयारी करूया.